सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात एका वकिलाने भ्याड हल्ला केला. या घटनेचा अमरावती जिल्ह्यात सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. अमरावती शहरामध्ये युवा स्वाभिमान पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा या घटनेचा निषेध व्यक्त केला. सरन्यायाधीश हे पीठासीन असताना संकुचित मानसिकतेतून जो भ्याड हल्ल्याचा प्रयत्न केला त्या घटनेचा युवा स्वाभिमान पार्टी वतीने जाहीर निषेध केला. संविधानिक चाकुरीतून संबंधितांवर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी युवा स्वाभिमान पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले. निवेदन देतेवेळी विनोद जायलवाल, अजय देशमुख, सोनाली नवले, धीरज केने, उमेश ढोणे, माजी नगरसेविका सुमती ढोके, पराग चिमोटे, अविनाश काळे, सचिन भेंडे, सूरज मिश्रा यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
काल जो देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान असलेले सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आणि तेही पीठासीन असताना, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही युवा स्वाभिमान पार्टीद्वारे क कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. आणि ज्या आरोपीने ही निंदनीय घटना केली त्या आरोपीला कडक कारवाई व्हावी. सरन्यायाधीश गवई साहेब हे नुसतं अमरावतीच नाही तर पूर्ण संपूर्ण भारत देशाचे भूषण आहेत आणि त्यांच्यावर असा हा भ्याड हल्ला करणं हे आपल्या नीच मानसिकतेचं म्हणजे प्रदर्शन करण्यासारखं झालेलं आहे. म्हणून ह्या हल्ल्याचा आम्ही सर्व युवा स्वाभिमान पार्टीद्वारे निषेध व्यक्त करत आहोत आणि आरोपीला कठोर कारवाईची मागणी करण्यासाठी आम्ही इथे आलो आहे.